नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याचे अतिदुःख गणेश भक्तांना, किल्ल्याची मजबूती दाखवण्यासाठी उभारला शिवदेखावा. 8च महिन्यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. याचे अतिदुःख गणेश भक्तांना झाले असून 350 वर्षानंतर देखील महाराजांचे किल्ले कसे अजूनही मजबूत आहेत हे दाखवण्यासाठी कल्याण तालुक्यातील पिंपळोली गावातील तरुण तरुणींनी चक्क गणेश उत्सवामध्ये शिवसृष्टीचा देखावा तयार केला असून तो पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्तांनी गर्दी करीत आहेत. कल्याण तालुक्यातील पिंपळोली गावातील गणेश रोहणे, गौतम रोहणे यांच्या घरी दरवर्षी बाप्पाचे आगमन होत असते. मात्र याचे वैशिष्ट्य म्हणजे ते प्रत्येक वर्षी सामाजिक संदेश देणारे देखावे तयार करत असतात. मागील वर्षी भारतीय लष्कराचा सुंदर देखावा तयार केला होता. यावेळी मात्र घरातील प्रणिती बोराडे, प्रेम रोहणे, आदिती रोहणे, मयुरी रोहणे, प्रांजली बोराडे आणि रुद्रा रोहणे हे बाप्पाचे डेकोरेशन करण्याच्या मनस्थितीत नव्हते. याबाबत त्यांना विचारलं असता ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात उभारलेला पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. मात्र 350 वर्षापूर्वी महाराजांनी बांधलेले गड किल्ले अजूनही मजबूत कसे हेच आम्ही देखाव्यातून दाखवून सरकारच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम करणार असल्याचे सांगून प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली. टाकाऊपासून टिकाऊ याप्रमाणे कागद, पुठ्ठे, माती आदी नैसर्गिक साहित्यांचा वापर करून सुंदर व आकर्षक अशी शिवसृष्टी, शिवदेखावा तयार केला. यामध्ये किल्ल्याचे बुरुज, तटबंदी, खांब, कमानी इत्यादी अत्यंत हुबेहूब बनवण्यात आले आहेत. हा ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला गणपतीचा देखावा पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्त व शिवप्रेमींनी पिंपळोली येथील गणेश रोहणे यांच्या घरी गर्दी केली आहे. हा देखावा कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागात चर्चेचा विषय ठरला आहे. त्यामुळे तो बनवणाऱ्या या तरुण तरुणींचं सर्वत्र कौतुक होत आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
7-8 महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याचं आम्हाला खूप दुःख आहे. आता तुम्ही बघू शकता, एवढं वर्ष झाले, ती 350 वर्ष झाले महाराजांचे किल्ले तसून तसे. 350 वर्षांअगोदर महाराजांनी जे किल्ले बांधले ते अजून तसे तसे आहेत, पण आत्ता जे किल्ले 5 ना 6 महिन्यात कोसळतात, त्यात आम्हाला खूप दुःख आहे. आणि ते आम्ही आमचं दुःख कमी करण्यासाठी आम्ही आमची छोटीशी शिवदृष्टी निर्माण केली.
दरवर्षी आहे ना, वेगवेगळ्या थीम आम्ही घेत असतो डेकोरेशनसाठी. जसं की मागच्या वर्षी आम्ही आर्मीचीच थीम घेतली होती डेकोरेशनसाठी. तर आणि ह्या वर्षी असं झालं की आपलं जे कोकणामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक उभारलं होतं, तर ते अवघ्या 2 ते 3 महिन्यातच खाली पडून गेलं. तर त्याचंच इन्स्पिरेशन आम्हाला मिळालं आणि मग आम्ही शिवसृष्टीची आयडिया, म्हणजे आमचे मामा आहेत गणेश मामा, त्यांनी आम्हाला दिली की आपण ही आयडिया घेऊयात, म्हणजे ही थीम घेऊयात की आपलं डेकोरेशन चांगलं होईल आणि सगळ्यांना इन्स्पिरेशन मिळेल की आपले तेव्हाच्या काळातले शिवाजी महाराजांनी उभारलेले गड किल्ले आणि आत्ता जे आपण उभारतोय जसे की स्मारक वगैरे, ते लगेच कोसळत आहेत आणि त्याच्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे की तेव्हाचं कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे. हेच बघून आम्ही ही शिवसृष्टी निर्माण केलेली आहे ह्यावर्षी.